हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. Good morning. सकाळ सकाळनाच आम्ही ना बद्री केदारनाथचा व्हिडिओ बघत होतो टी व्हीवर, तर खूप छान दिसत होतं. आणि बद्री केदारनाथचं ते मंदिर आणि आजूबाजूचं परिसर आणि कसा प्रवास करायचा ते आम्ही बघत होतो. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांचा दिवस स्वामींच्या कृपेने सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यमय जावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर मावशीकडून अळूची पानं आणली होती, त्याच्या पाच वाजता वड्या करून घेतलेल्या आहेत, कारण पानं सगळे खराब होऊन जातील ना म्हणून. एवढे बहिणीकडून पानं आणलेले आहेत, तर त्याचा उपयोग पण झाला पाहिजे. माझा आवाज ना खूप खराब येतोय, तर सॉरी हां. मग सहा वाजता ना मी आईसोबत ना इथं आमच्या घराच्या शेजारी ना स्टार बाजार आहे, तर स्टार बाजारमध्ये मी गेली आईसोबत. तर काचेची बरणी घेतली. माझ्या दोन काचेची बरणी नव्हती ना, म्हणून मी घेतलेली आहे. तर लोणचं काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित राहतं, जर काही खराब वगैरे झालं तर लगेच दिसून येतं, त्यामुळे काचेची बरणी एक घेतली आणि खूप स्वस्त पण बसली आणि खूप छान पण आहे. तिचं झाकण पण छान आहे आणि काच एकदम जाड आहे आणि जरा तिचा आकार पण जरा असा युनिक आहे. मला तर खूप आवडली, त्यामुळे मी घेतली. मी खरं दोन घेणार होते, पण म्हटलं बघूया पहिल्यांदा एक घेऊन बघूया, नंतर दुसरी घेऊया. तर हा रात्रीचा व्ह्यू आहे, छान वाटतं. पाऊस भरलेला होता आणि थोडासा पडलेला पण होता, तर हिरवंगार दिसत होतं. एक आमच्या घराच्या पाठीमागच गार्डन आहे लहान मुलांसाठी, झोके, स्लाईड आणि आणखीन दोन इतर गोष्टी आहेत खेळण्यासाठी. मला त्यांचे नाव नाही माहिती. तर कसं वाटलं तुम्हाला हे गार्डन छोटंसं, मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. लहान मुलांना काही ना काही मग असं नादी लावण्यासाठी असलं तर खूप चांगलं वाटतं. तर आम्ही सहा वाजता गेलो तर रितिकाचा जिमनॅ म्हणजे दुसऱ्या दिवशीच आहे, गुरुवारचा जिमनॅ जिमनॅस्टिकचा क्लास असतो. तर सहा वाजता गेलो तर जिमनॅस्टिकच्या क्लासला, तर रितिकाला जिमनॅस्टिकच्या क्लासमध्ये सोडलं आणि ना आम्ही दोघंजणं वॉक करत होतो. इथं एक गार्डन आहे, तिथे एक्झरसाईज आपण करू शकतो. तर हे सगळ्यांसाठी अलाउड आहे. त्यामुळं तर कोण नव्हतं जास्त, पण मीच होती फक्त. मी आपली क थोडंफार केलं, म्हटलं बघूया त्याचा आनंद आपण घेऊया म्हणून मी केलं थोडंसं. माझा हात दुखतो त्यामुळे मी असं काही करत नाही. वडाची झाडं बघा किती छान आहेत ना, अशी कमी उंचीचीच आहेत पण अशी पसरलेली आहेत पूर्ण, त्यामुळे जास्त सौंदर्य आहे त्यांना. हा जिमनॅस्टिकचा हा पुण्यामधील बालेवाडीचा परिसर आहे. तिथं ना खूप काय काय असे classes चालतात.
हे जिम्नॅस्टिकचं तर आहेच. सगळे वयोमर्यादामध्ये तिथं जिम्नॅस्टिक शिकवलं जातं वेगवेगळ्या बॅचमध्ये. तर आजूबाजूचा परिसर तर इतका मोठा आहे आणि खूप सुंदर आहे. इथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि बाजूने राऊंड राऊंड करून फुलं आहेत, ते ओरिजिनलच फुलं आहेत. टेनिसचं आहे आणि ते शूट करायला शिकवतात ना ते पण आहे, टेनिसचं पण आहे, बॅडमिंटनचं पण आहे. असे वेगवेगळे classes आहेत तिथे. हे बघा, इथं ब्ल्यू कलरचं दिसतंय ना, इथे पण मुलं खेळतात. तर तुम्हाला कसं वाटलं हे बालेवाडीतील स्टेडियम पुण्यातील जिम्नॅस्टिकचं, मला नक्की सांगा. मी तुम्हाला दाखवण्यासाठी आवर्जून हे सगळं शूट करून घेतलं आणि खूप परिसर एकदम स्वच्छ आहे. आणि आपल्या मुलांना जिम्नॅस्टिकच्या क्लासला सोडल्यानंतर इथं टाइमपास काहीतरी पाहिजे ना, खुर्चीत बसून पण कंटाळा येतो. मग थोडा वेळ बसायचं मुलांच्या समजुतीसाठी आणि नंतर बाहेरनं वॉक करायचं आणि परत येऊन बसायचं. क्लास सुटायचं टायमिंग होतं बरोबर. हे बघा, चाफ्याला इतकी सुंदर फुलं आलेली आहेत, तर मी त्याचं शूट करून घेतलं. मला फुलं खूप आवडतात, तुम्हाला माहितीच असेल. मी जेव्हा जेव्हा बोलते तेव्हा मी फुलांचं जास्त बोललं जातं माझ्याकडून. इथं दोन मुलांना क्रिकेट खेळत होती. आता व्हिडिओमध्ये दिसतात की नाही काय माहिती, पण घेतलं होतं मी त्यांना. आता हे जिम्नॅस्टिकचं स्टेडियम आहे, इथे मोठे मुलं पण आहेत. आणि हे बघा, रितिकाचा ग्रुप आहे हा. इथे एक छोटीशी दिसते ना ही लास्टमध्ये, ती रितिका आहे. तिचा क्लास सुटायचा टायमिंग पण झालाय. तर खूप मोठं स्टेडियम आहे. आता क्लास सुटल्यावरती आले दादांसोबत बाहेर. अंधार होता, म्हणजे बाहेर अंधार पडला होता, पण सगळीकडे लाईट होत्या, त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही. हे ब्ल्यू कलरचं आहे ना, ती रितिकाच आहे. तिच्या आईला सांगते रिक्षा ऑनलाईन बुक करायला. तिचा हे होता संडेला तिचा ना ह्याचा कराटेचा क्लास.